जो आपके यहाँ नांदनी में जो जैन मठ में हाथी रखने की परंपरा आज हजारों वर्षों से चलती आई है, इस परंपरा को आज इतना बड़ा धोखा दिया गया, इसके बारे में आपके यहाँ की जितनी भी, मैं जब यहाँ पर आया, हम लोग आए, हमने देखा नांदनी में कि जैन ही नहीं, जैनेतर सभी धर्म के लोग इस हाथी के लिए, हथनी के लिए अपनी भावना को पूरी जागृत कर रहे हैं। इसके बारे में आपके क्या विचार है? पहले आपका नाम बताइए, क्या है?
मेरा नाम मोहम्मद शरीफ पटेल है. यहाँ जो हाथी लगा है, जो हाथी जो लेके गया है, जो हाथी वापस आना चाहिए. जो नांदनी का जो है हाथी है, ये भाई हमारे एक हाथी के साथ हमारी भावना जुड़ी हुई है. ये हाथी है हमारे घर जैसा हाथी है, ये हाथी को वापस आना चाहिए.
अच्छा, इसमें आपका यहाँ का पूरा समाज पूरा समर्पण है इसके लिए?
पूरे समाज का इसके लिए सपोर्ट है, पूरा समाज हमारे साथ सपोर्ट है इसका.
आपका नाम क्या है बताइए आप?
मी निशांत निटवे.
निशांत जी, बताइए आपके विचार क्या है उसके बारे में?
निशांत निटवे. हे बघा साहेब, चालेल ना?
मराठीत बोलत चालेल.
नहीं, पूरे भारत में जाएगा ना.
आम्ही सर्वसाधारण आता मला वाटतं माझं वय वर्ष 46, 46च्या वर्षापर्यंत मी बघितलेला हा तिसरा हत्ती. ही हत्ती ज्यावेळेला 3 वर्षाचा होतो तेव्हा नांदणीत आलं. नांदणीत आल्यानंतर त्याचं लहानपणापासून संगोपन करत आजपर्यंत एवढा मोठा हत्ती केला. नुसता हत्ती नव्हे, हा आमच्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक घराचा सदस्य असल्यासारखा प्रकार होता. आणि त्याचं प्रत्येक माणसाबरोबर, प्रत्येक व्यक्तीबरोबर, लहान मुलांच्या बरोबर, स्त्रियांच्या बरोबर एक भावनिक नातं तयार झालं होतं त्या हत्तीनीचं. आणि त्या हत्तीनीच्या विरोधात पेटा या संस्थेनं चुकीचे रिपोर्ट तयार करून, जे आमचे डॉक्टर इथं येऊन सर्वसाधारण 3 महिन्याला एकदा चेकअप करून ज्याचा रिपोर्ट ओके येत होता, त्या पेटा संस्थेने त्या आमच्या हत्तीनाबद्दल चुकीचा रिपोर्ट देऊन आणि अंबानी ग्रुपकडून पैशाचा वापर करून, बळजबरीचा वापर करून, कायद्याला हातात धरून या सगळ्या गोष्टी करून नांदणीकरांच्यावर आणि कोल्हापूर जिल्ह्यावर म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रावर घाला घालायचं काम केलेलं आहे त्यांनी सध्या. आणि याच्यापूर्वी देखील आमच्या भारतात म्हणजे महाराष्ट्रातले टोटल मला वाटते की 80% उद्योग गुजरातला गेले. तसं प्रत्येक हत्ती गुजरातलाच का? केरळमध्ये जंगल नव्हतं, आसाममध्ये जंगल नाही, अरुणाचल प्रदेशमध्ये जंगल नाही. ह्या कुठल्याही जंगलात न सोडता डायरेक्ट वनतारा, वनतारा ही संस्था रजिस्टर्ड नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खाजगी आहे ते. बरं, वनतारा ह्या ट्रस्टला देण्यासाठी त्यांनी 2 वर्ष झालं त्यांचं फक्त चालू होऊन. ट्रस्ट ते 2 वर्षाचं आहे, आमची ट्रस्ट 1200 वर्षाची आहे. डिफरन्स आहे की नाही काय? आम्ही याच्या अगोदर कमीत कमी 10 हत्ती सांभाळलो, पण असं कधी आमच्या प्रसंगाला आलं नव्हतं. पण आत्ता ज्या काय गोष्टी करतात, मग त्यासाठी आमच्या भागातून म्हणा किंवा टोटल महाराष्ट्रातून जाहीर निषेध तर करतच आहोत, पण जाहीर निषेध करायचा पर्याय तुम्हाला सांगतोय, जिओशी किंवा रिलायन्सशी निगडीत या सर्व गोष्टीवर टोटल महाराष्ट्रामध्ये बॅन करण्याचा आम्ही सगळ्यांना संकल्प सोडलेला आहे.
जाहीर निषेध. टाळ्या.
येणार म्हणजे येणार.
माधुरी परत येणार.
येणार म्हणजे येणार.
माधुरी परत येणार.
मी एक ग्रामपंचायत सदस्य आहे, मी एक पटाचा माणूस आहे, पण आमचं नातं आमच्या हत्ती संघ जोडलेलं आहे. आमच्या हत्ती नेण्यापका तुम्ही कुत्रीपाला गोळा करा गावातले सगळे, हा मग न्या. मग आमच्या बाजूला आम्ही नेऊन देणार नाही म्हणा.
आमचा आम्हाला हत्ती परत पाहिजे.
आएगा भाई, आएगा.
माधुरी वापस आएगा.
आएगा भाई, आएगी, आएगी भाई, आएगी. अब ये जो भी आप लोगों की भावना है, ये पूरे भारतवर्ष में 2000 ग्रुप में जाने वाला ये मीडिएटर आपके पास में आए हैं. तीर्थरक्षा कमेटी, पूरे भारतवर्ष दिगंबर जैन तीर्थरक्षा कमेटी की ओर से ये मीडिएटर आए हैं और ये चैनल के माध्यम से पूरे भारतवर्ष में तुरंत
माधुरी आएगी, परत आएगी. हा.
जेवढं अंबानीनं त्यांच्या घरातल्या माणसांची जेवढी काळजी घेतली नाही, तेवढी नांदणी ग्रामस्थांनी नांदणीची माधुरीची काळजी घेतलेली आहे.
घेतल्यास घेतल्यास सर्व
आपल्या सगळ्यांची भावना पूर्ण होईल.
सर्व सर्व सगळी केला आम्ही, पण माधुरी आएगा, आएगा, माधुरी आएगा.
माधुरी को वापस लाएंगे.
लाएंगे, लाएंगे.